आदिवासी संघटनांची शहादा शहरात जोशपूर्ण बाईक रॅली. उद्या शहादा बंद. उद्या शहादा शहादा शहरात आदिवासींचा रूट मार्च. शहादा प्रतिनिधी. दिनांक 11 जून 2025 रोजी समस्त आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबारतर्फे भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य यांनी आदिवासी संघटनांना तीन पाट असा जातीवाचक शब्दप्रयोग करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित केल्याबद्दल त्यांच्यावर पोलीस ठाणे शहादा येथे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल न करीत असल्याविरोधात, ॲट्रॉसिटी संबंधित गुन्ह्यातील आरोपींना पोलीस अटकच करत नसल्याविरोधात, आदिवासींवर वारंवार होणाऱ्या अन्याय अत्याचारांविरोधात ॲट्रॉसिटी कायदा संरक्षणासाठी दिनांक 12 जून 2025 रोजीच्या शहादा तालुका बंदच्या अनुषंगाने शहादा शहरात जोशपूर्ण बाईक रॅली काढण्यात आली. ही बाईक रॅली क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक शहादापासून लोणखेडा चौफुली, मलोनी खेतिया रस्ता, तूप बाजार, चावडी चौक, टाउन हॉल, नगर परिषद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, स्टेट बँक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक शहादापर्यंत जोरदार घोषणा देत काढण्यात आली. बाईक रॅलीची सुरुवात क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथे भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जोरदार घोषणा देत करण्यात आली. त्यानंतर महात्मा गांधी स्मारकाचेही पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. महात्मा गांधी स्मारकाजवळ चक्काजाम झाले. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला पुष्पहार अर्पण करण्यात आला व जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण पूजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला पुष्पार्पण करून पूजा करण्यात आली व उद्या दिनांक 12 जून 2025 रोजी सर्व व्यापारी, दुकानदार, छोटे मोठे व्यावसायिक, अत्यावश्यक सेवा वगळता सर्वांनी बंद पाडून सहकार्य करावे, अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे जाहीर आवाहन आदिवासी संघटनांमार्फत करण्यात आले आहे. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाओ, आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी चले जाओ, आदिवासींना तीनपाट अशी शिवीगाळ करणारा चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद, आदिवासी विरोधी चंद्रकांत रघुवंशीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, बिरसा लड़ा था गोरों से, हम लड़ेंगे चारों से, जो आदिवासियों की जमीन छीनेगा वो कुत्ते की मौत मरेगा, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, आदिवासींच्या जमिनी परत करा, गो बॅक, गो बॅक, चंदू भैया गो बॅक अशा जोरदार घोषणा देत जोशपूर्ण बाईक रॅली शहादा शहरात काढण्यात आली. या बाईक रॅलीत भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, भारतीय स्वाभिमानी संघ, भिलवंश ग्रुप शहादा या संघटनांसह इतर संघटनांचे हजारो कार्यकर्ते सामील झाले. उद्या शहादा बंद आहे. लाखो आदिवासी लोक शहादा येथे रूट मार्चमध्ये सामील होणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.